Praise the Lord. तर माझं नाव अंकुश आणि Bhavachi Recipe या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा माझ्या मोठ्या बहिणीच्या हातचे अ, डोशाचं पीठ आणि Dosa कसा तयार करायचा याची रेसिपी आपण बघणार आहोत. तर चला मग त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी साधारणतः अ, सात साडेसातशे ग्रॅम म्हणजे पाऊण किलो तांदूळ आपण घेतलेला आहे व अडीचशे ग्राम उडदाची डाळ घेतलेली आहे व शंभर ग्राम चणे आपण चण्याची डाळ आपण घेतलेली आहे. तर याला आपण छान पाण्यामध्ये स्वच्छ धुवून याला भिजू ठेवणार आहोत. साधारणतः आपण चार ते पाच तास या अ, मिश्रणाला म्हणजे या अ, तिन्ही पदार्थांना आपण पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत, साधारणतः चार ते पाच तास. तर या ठिकाणी आपल्या मिश्रणाला साधारणतः चार ते पाच तास झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता की या, या अशा प्रकारे आपलं तांदूळ, डाळ, अ, उडदाची डाळ, चण्याची डाळ छान भिजून अ, झालेली आहे. तर आता आपण याला अ, याचं बॅटर तयार करून घेणार आहोत, म्हणजे याला आपण बारीक अ, पेस्ट करून घेणार आहोत. तर या ठिकाणी एका मिक्सरमध्ये अ, साधारणतः अ, अ, आपण जेवढं मिक्सरमध्ये अ, हे मिश्रण घेणार आहोत तर हे फुल घेणार नाही, तर अर्धा अर्धा याच्याने आपण हे मिक्सर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर प्रथमतः अ, याच्यामध्ये आपण अ, नॉर्मल अ, विदाऊट पाण्याचं आपण अ, याला बारीक करून घेणार आहोत आणि नंतर ना आपण ज्यावेळेस उघडून पाहू अ, त्यावेळेस आपण थोडं थोडं पाणी टाकून अ, या क अ, या प्रमाणामध्ये आपण हे पीठ अ, बारीक करणार आहोत. तुम्ही पाहू शकता की अजून पण हे थोडंसं घट्ट वाटत आहे. तर आता आपण बघू शकतो की अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर पाहिजे. तर असं आपण हे सर्व पीठ अ, मिक्सरच्या सहाय्याने बारीक करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता याचं कन्सिस्टन्सी कशी आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे पीठ पाहिजे डोशासाठी किंवा इडलीसाठी. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तर पाण्याचं प्रमाण सेम ह्या पद्धतीनं असलं पाहिजे. आणि आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि आता उरलेले जे पण अ, अ, डाळ तांदूळ आणि भिजवून ठेवलेलं आपण ते वाटून घेणार आहोत. त्याच्यामध्ये एक ट्विस्ट आहे. आता आपण ज्यावेळेस सगळं वाटून झाल्यानंतर जो सेव शेवटचा अ, जो टप्पा असेल त्याच्यामध्ये आपण या मिश्रणासोबत एक वाटी शिजलेलं तांदूळ म्हणजे भात आपण याच्यामध्ये घेणार आहोत आणि या मिश्रणासोबत हे वाटून आपण वाटलेल्या मिश्रणामध्ये मिक्स करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी की एक वाटी आपण तांदूळ घेतलेला आहे. आता या मिश्रणाला आपण त्याच कन्सिस्टन्सीमध्ये अ, पेस्ट करून घेणार आहोत. तर असं मागचं कारण काय आहे की जेव्हा तुम्ही डोसे किंवा इडली बनवता तर ते अ, त्याचा ट्रे अ, स्ट्रक्चर जो आहे तो छान दिस अ, येतो आणि अ, जे अ, इडली आहे ते फ्लफी होते आणि Dosa एकदम कुरकुरीत होतो. तर अशा प्रकारे हे मिश्रण आपण अ, बारीक करून घेतलेलं आहे. तर आता याला आपण हो म्हणजे पूर्ण रात्र अ, भिजत ठेवणार आहोत या मिश्रणाला. आणि जेव्हा तुम्ही सकाळी ब्रेकफास्ट करणार आहात तर तेव्हा तुम्ही हे मिश्रण त-, तयार होतं आपलं, तर आपण गरमागरम डोसे खाऊ शकतो. तर आपण हे रात्रभर याला भिजत ठेवणार आहोत. तर चला आपण झाकण लावून या मिश्रणाला भिजत ठेवूया.
तर आता सकाळ झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी हे मिश्रण छान नाही का एकदम व्यवस्थितपणे भिजलं गेलेलं आहे, छान फर्म झालेलं आहे. तुम्ही बघू शकता याच्यावरती बबल्स आलेले आहेत आणि अशा प्रकारेच आपल्याला आपल्याला हे पीठ पाहिजे होतं. तर पहिल्यांदा तांदूळ, चण्याची डाळ, उडीद डाळ हे आपल्याला चार ते तास भिजू घालायचं आहे आणि ते वाटल्यानंतर पुन्हा आपल्याला हे पूर्ण रात्रभर म्हणजे साधारणतः सात ते आठ तास आपल्याला हे भिजवत ठेवायचं आहे. तर आता एका भांड्यामध्ये आपण हे पीठ काढलेलं आहे. जर तुम्हाला वाटतं की पीठ तुमचं थोडंसं घट्ट आहे तर तुम्ही त्याला थोडंसं पाणी टाकून बारीक करू शकता. तर आपण मीठ घातलेलं नाही आहे, तर आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून आता हे मिश्रण तुम्ही पाहू शकता या ठिकाणी.
आता आपण डोसे करण्यासाठी तयार म्हणजे सुरुवात केलेली आहे. तर साधारणतः तीन माप तीन पळीच्या मापाने आपण डोशाचं पीठ आपण पॅनवरती घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की आपलं पीठ एकदम परफेक्ट झालेलं आहे. ज्या प्रकारे Dosa तयार होत आहे तर यावरती आपण तेल लावून घेणार आहोत आणि या ठिकाणी आपला Dosa तयार होत आहे. तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे आपलं डोसाचं पीठ पण तयार झालं आणि आपला Dosa देखील या ठिकाणी तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की एकदम छान गोल्डन कलर आलेला आहे. तर आपला Dosa या ठिकाणी तयार झालेला आहे. तर आशा करतो की तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि नक्कीच तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.